मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं चॅनल Vedant Editing वर लेखन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त या सॉंगवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर एक व्हिडिओ लाईक प्रदान करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो आणि व्ही एनची क्यू आर कोड देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो व्हिडिओ लागणारे मटेरियल आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल आणि जे आपला अलाइट मोशनचे क्यू आर कोड आहे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअर सॉरी आपला टेलिग्राम चॅनलवर अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना आपला जो बीटमार्क आहे ना तो ओपन करून घ्यायचा. तर मी आता तुम्हाला एक क्यू आर कोड देतो, तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आता. तर मित्रांनो हा क्यू आर कोड तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आता स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना इथे आपल्याला गुगल लेन्स एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं. जर तुम्हाला ऑप्शन नसेल ना तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन Q R code and barcode search नावाचा जो ॲप आहे ना तो डाउनलोड करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये क्यू आर कोड आहे ना इम्पोर्ट करायचं आहे. तर इथे गुगल लेन्समध्ये सुद्धा एक क्यू आर कोड एक इम्पोर्ट करायचे. त्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून सर्चवरती क्लिक करायचं इथे. त्यानंतर ना आल्या आपल्या या क्यू आर कोडवरती एक अलाइट मशीनची लिंक येईल. या अलाइट मशीनच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला बीटमार्क आहे तो अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर इथे इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना या ऑप्शनवरती तर इझिली आपला बीटमार्क आहे ना तो इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आता इम्पोर्ट करून घ्यायचे तुम्ही. इम्पोर्ट झाल्यानंतर ना इथे प्रोजेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर ना अशा प्रकारे तुमचं एक बीटमार्क मी तुम्हाला दिलेला आहे अशा प्रकारे.
तर बघू शकता मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मगच समजेल, नाही तर जराही नाही समजणार. तर आता स्टार्टिंगला यायचे, त्यानंतर ना एकदम खाली जाऊन इथे आपलं जो नाव दिसतंय दिसत आहे ना एक लेअर, त्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन हे चार नंबरचे ऑप्शन आहे आणि या चार नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता इथे नंबर दिसत आहे, या नंबरवरती क्लिक करून आपला कोणता एक फोटो सिलेक्ट करायचा आहे जो आपल्याला व्हिडिओमध्ये पाहिजे तो. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर ना बॅक येऊन पुढच्या लेयर्सला सुद्धा तसंच करायचं आहे. तर वेगवेगळे फोटोज प्रत्येक लेअरला सिलेक्ट करायचे. तर सिलेक्ट करून घेतल्यानंतर ना आता पुढे यायचे, सगळे लेयर्सला तुम्ही तुमचे फोटोज रिप्लेस करून घ्यायचे. तर आता इथे यायचे या बीटवरती तेरा पॉईंट पाच सेकंडच्या बीटवरती यायचे ह्या. त्यानंतर ना पुढची जी लेअर आहे ना या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन सॉरी याला ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन ते नॉर्मलवरती सेट करायचे. तर मगच आपला इमेज आहे तो दिसायला सुरुवात होईल. आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा आपला फोटो चेंज करून घ्यायचे. त्यानंतर ना इझिली होऊन जाईल. तर आता स्टार्टिंगला यायचे, त्यानंतर ना खाली स्क्रोल करून ते सॉन्ग आहे ना एक, या सॉन्गवरती क्लिक करून या जे शंभर पर्सेंट ठेवायचं या सॉन्गचं ऑडिओ. त्यानंतर ना इथे थोडं पुढे यायचं, इथे मी हे दिलेलं आहे बघू शकता मित्रांनो, हा हे दिलेलं आहे. तर त्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन सॉरी ते ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन लाईटिंगवरती क्लिक करून हे लास्टचा ऑप्शन आहे ना लिनियर डॉडेज नावाचा, तो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना मगच दिसेल आपला खालचा इमेज. तर मी दाखवतो इथे इमेज चेंज करून, तर बघू शकता मित्रांनो मगच दिसेल. जर तुम्ही याला ह्याला केलं नाही नॉर्मलवर ठेवलं तर दिसत नाही, ते प नुसतं पार्टिकलच दिसतील. तर या तिन्ही लेयर्सला सुद्धा तसंच करायचे, ते पुढच्या लेअरला पण असंच करायचे. हे तीन लेयर्स आहेत, तीन पार्टिकलचे लेयर्स आहेत. तर बघू शकता मित्रांनो, तर इझिली दिसायला सुरुवात होईल इमेजेस. तर आता तुम्ही सगळं रिप्लेस केल्यानंतर ना इझिली आहे ना व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे वरच्या कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील आणि अलाइट मोशनचे क्यू आर कोड देखील पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.